नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना, Rohini dhapse ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझ्या घराचं एसी क्लिनिंगचं चालू आहे. पहा या नेटमध्ये कशा प्रकारची डस्ट जमा झालेली आहे आणि प्रत्येकाने चालू करण्याच्या आधी एसी क्लीन केलाच पाहिजे. त्यानंतर सोफ्याचे नवीन कवर आणले होते आणि सोफ्याचे नवीन कवर टाकलेत आणि कशा प्रकारचे सोफ्याचे कवर दिसत आहेत पहा. मुलं दिवसभर गोंधळ करतात, त्यांना सांगितले आता सोफ्याचे नवीन कवर आहेत, पायवरती घ्यायचे नाही आणि गोंधळ करायचं नाही. तर मुलं पण खूप हुशार झालेली आहेत. माझे दोन्ही मुलं आज ऐकत आहेत व्यवस्थित, की ते सोफ्यावर पण बसत नाही आहेत आणि बसले तरी एकदम व्यवस्थित पद्धतीने बसत आहेत. तुम्हाला कसे वाटले सोफ्याचे कवर पहा. कसे वाटले रे हॅपी? छान आहेत ना?
हा. हम्म.
आता घाण करणार आहेस का तू?
हा.
नाही करणार ना?
हा.
आता हॅपी सांगतो की मी घाण करणार नाही. सोफ्याचे कवर अगदी दिवसभर व्यवस्थित.
मग मोठी चॉकलेट देतीस?
आणि हॅपीला सांगते की मी सोफ्याचे कवर व्यवस्थित ठेवायचे आणि हे जर कवर व्यवस्थित नाही ठेवले तर चॉकलेट नाही भेटणार आणि व्यवस्थित ठेवले तर एकदम मोठी चॉकलेट हॅपीला भेटणार आहे त्यासाठी.
डॉगी.
आणि डॉगीचं पिल्लू पण एक भेटणार आहे, घर जर स्वच्छ आणि चांगलं व्यवस्थित नीटनेटकं ठेवलं तर.
ते ते मोठ ते मोठे होते डॉगी.
हो, मोठे डॉगी पण आणा, एक डॉगी पण आणायचं आहे आम्हाला.
हा.
अशा प्रकारे हॅपी माझा घर व्यवस्थित आणि चांगलं ठेवत आहे, त्यामुळे हॅपीला सर्व काही देणार आहे. छान वाटते ना हॅपी?
हा.
बाय कर.
बाय.